वाडा तालुक्यातील जामघर येथे भाताच्या उडव्याला आग लागल्यामुळे किसन गणपत पाटील व दिनेश पाटील या दोन शेतकऱ्यांचे लाखोच्या घरात मोठे नुकसान झाले. अज्ञात इसमाने ही आग लावली असल्याचे शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले. जवळपास पाचशेच्या वर या उडव्यात भारे जळून खाक झालेत. लाखोच्या वर नुकसान या शेतकऱ्यांचं झालंय. वाडा तालुक्यातील जामघर येथे दोन शेतकऱ्यांच्या खळ्यामध्ये भाताच्या भाऱ्यांना अज्ञात इसमाने आग लावण्याची घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. या घटनेत पाचशेच्या वर भाताचे भारे जळून खाक झाले असून किसन गणपत पाटील व दिनेश बाबू पाटील या दोन शेतकऱ्यांचे लाखोच्या वर मोठं नुकसान झालंय. याबाबत तहसीलदार भाऊसाहेब अंधारे यांना पंचनामा करण्यासाठी कळवण्यात आले. वाडा तालुका हा भाताचा कोठार म्हणून ओळखला जातो. या धर्तीवर मोठ्या प्रमाणात वाड्यामधील भात शेतीचा व्यवसाय करत आहेत. वर्षभर उदरनिर्वाह साधन नसल्याने हे शेतकरी भात लागवड करून आपला उदरनिर्वाह करतात. शनिवारी दुपारी अज्ञात इसमाने भाताचे पाचशे भारे पेटवल्याने हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घेतला गेला. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले असून लाखोंच्या वर नुकसान झाले. संबंधित घटनांचा पंचनामा करून नुकसान झालेली भरपाई शासनाकडून मिळावी यासाठी तहसीलदारांकडे या शेतकऱ्यांनी मागणी केली. वर्षभर शेतकऱ्यांनी केलेली मेहनत आगीने भस्मसात केली. शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेला हा दुष्काळ आणि त्यामधूनच दुष्काळात तेरावा महिना म्हणजे लागलेली आग शेतकऱ्यांचे मनोबल खच्ची करण्याचे काम या ठिकाणी झाले. त्यामुळे आग नेमकी कशी लागली आणि कोणी लावली हे आता पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे.